Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
वाळवा तालुक्यातील तांदूळवाडी ते कुंडलवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर शनिवारी पाणी वाढले. 2 दिवसापूर्वी कुंडलवाडीचा संपर्क तुटला होता. शनिवारी पाऊस थांबला असला तरी या रस्त्यावर पाणी मोठ्या प्रमाणात वाढले आहे. यामुळे रस्त्याच्या दुतर्फा असणारी शेकडो एकर पिके पाण्याखाली गेली आहेत. प्रशासनाने हा रस्ता वाहतुकीसाठी बंद केला आहे. शनिवारी दिवसभर पूर पाहण्यासाठी नागरिकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. कुंडलवाडी तांदूळवाडी संपर्क तुटल्याने कुंडलवाडीकडे येलूर मार्गे रस्ता सुरू आहे. या परिसरातील जनावरांचेही स्थलांतर करण्यात आले आहे.
नमस्कार, मी सागर जगताप. आज आपण तांदळवाडी कुंडलवाडी जाणाऱ्या रस्त्यावरती आहे. मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी 2 ते 3 फुटाचं पाणी आलेलं आहे. जवळपास कुंडलवाडी इथून 1-2 किलोमीटर अंतरावर आहे. जसं पुढे जाल तसं एक 10-15 फुटाचं पाणी वाढलेलं आहे. जवळ तांदळवाडीची ही शेती आहे, पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. पुराचा फटका हा दोन्ही गावाला चांगला बसलेला आहे.
नमस्कार, मी चंद्रकांत जंगम, शेतकरी, तांदवाडी. आपण बघू शकताय, हा तांदवाडी कुंडलवाडी रोड आहे. या रस्त्यावर गेले 4-5 दिवस झाले संततधार पाऊस असल्यामुळे रस्त्यावर 3 ते 4 फूट पाणी आले आहे. त्या पुढे गेला तर कुंडलवाडीकडे जाणारा हा रोड आहे. तिकडे पुढे पुढे जाईल तसे साधारण एक 10-15 फूट पाणी आहे आणि येथील तांदवाडी गावातील किंवा कुंडलवाडी गावातील सर्व शेतीमध्ये पाणी शिरलेले आहे आणि इथून पुढील बाजूस जे शेतकऱ्यांची जनावर होते त्यांनी बाहेर काढलेले आहे आणि शेतीसह हे जे पिकांचे सर्व नुकसान झालेले आहे, त्याची शासनाने दखल घ्यावी. नमस्कार.
मी मंगलराव जाधव, तांदळवाडी. पाणी बघायसाठी आलेलो. आमच्या शेती बिती सगळी बुडल्या. सगळ्यांची आमची ढोरं बिरं सगळी आम्ही गावा शेजारी आणले ती आणि सगळ्यांनी ते शेतीचं आमचं हे घ्यावं किंवा पाण्याची वाहतूक बितूक सगळी असे म्हणजे बंद झाली ती. सगळ्यांनी दक्षता घेऊन आमचे हे सगळ्यांनी आपलं हे करावं, आम्हाला मदत करावी. रान ढोरं बिरं सगळे आम्ही गावाकडे आणले आणि जाता येता आम्हाला काही इकडे येत नाही. सगळा रोड कुंडलवाडी तांदळवाडी बंद आहे. सगळ्यांनी आमची एवढी काळजी घ्यावी.